घणसोली परिसरातील गंभीर नागरी समस्यांवर लक्ष वेधण्यासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने आज सकाळी घणसोली वॉर्ड कार्यालयावर जोरदार थालीनाद मोर्चा काढण्यात आला. नागरिकांच्या मूलभूत गरजांकडे दुर्लक्ष करणाऱ्या प्रशासनाच्या निषेधार्थ मनसेने थाली वाजवत आपला संताप व्यक्त केला. या मोर्चाचे नेतृत्व मनसेचे शहर अध्यक्ष व प्रवक्ते गजानन काळे यांनी केले. यावेळी शहर संघटक Navi Mumbai संदीप गलगुडे, विभाग अध्यक्ष रोहन पाटील, विशाल चव्हाण तसेच घणसोली विभागातील असंख्य नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. घणसोली परिसरातील नागरिक सध्या खड्डा रस्त्यांमुळे, अपुऱ्या व दूषित पाणीपुरवठ्यामुळे, पदपथावरील अतिक्रमणामुळे आणि डेंग्यू मलेरियासारख्या साथीच्या रोगांनी त्रस्त आहेत. तसेच सार्वजनिक उद्यानांची दुरवस्था, रस्त्यावर पडलेले घनकचरा आणि परिसरात दुर्गंधी पसरणारा मोठा नाला हे प्रश्न गंभीर स्वरूप धारण करत आहेत. या साऱ्या समस्यांचा जाब विचारण्यासाठी मनसेने प्रशासनाला थालीनादच्या माध्यमातून जागा करण्याचा निर्धार केला आहे. विशेष म्हणजे पोलिसांनी नोटीस बजावली असली तरी मनसेच्या कार्यकर्त्यांनी मोर्चा रद्द न करता ठामपणे आपली भूमिका मांडली. या आंदोलनामुळे प्रशासनाच्या कार्यपद्धतीवर प्रश्न उपस्थित झाले असून स्थानिक नागरिकांनी मनसेच्या या पवित्र्याचे समर्थन करत मोठ्या संख्येने उपस्थिती दर्शवली.
नाही, सर्वप्रथम मला असं वाटतं की गेल्या काही वर्षात निवडणुका न झाल्यामुळे स्थानिक स्वराज्य संस्थेच्या जेव्हापासून महापालिकेचा कारभार प्रशासनाच्या माध्यमातून सुरू आहे तेव्हापासून इथल्या नागरी समस्या ह्या मोठ्या प्रमाणात वाढल्या. अगदी रस्त्यांवरचे खड्डे जे कधी Navi Mumbai महानगरपालिकेच्या हद्दीत फारसे दिसले नाही, तर मला वाटतं जेवढी उंची महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांची असतील तेवढे मोठे पाच पाच फुटाचे खड्डेसुद्धा आता शहर अंतर्गत रस्त्यावर दिसायला लागले. एक वेळ त्या Sion Panvel highway P W डीकडे आहे ते आम्ही मान्य करतोय, पण आज महानगरपालिकेचं चार साडेचार पाच हजारच्या कोटीचं बजेट आहे आणि एवढं रस्त्यांवरती खर्च होऊन सुद्धा ज्या पद्धतीने रस्त्यांवरती खड्डे आहेत, वॉटर गटर मीटरचे प्रश्न सुटले नाही आहेत, इथे घणसोलीमध्ये एक मोठा नाला आहे त्याची अजून सफाई झालेली नाही. आमच्या भगिनीने आत्ताच सांगितलं की मार्केटचा खूप मोठा विषय इकडे आहे, तर असे विविध विषय घेऊन आमचे संपूर्ण Navi Mumbai त वॉर्ड ऑफिसर मोर्चे सुरू आहे. हा तिसरा ते चौथा मोर्चा आहे जो घणसोलीवर आमचा चालू आहे, जो नेरूळला झाला आहे, बेलापूरला झाला आहे. पुढे पुढच्या काही दिवसांमध्ये वाशी असेल, तुर्भे असेल, ऐरोली दिघा असेल, इथे सुद्धा असे मोर्चे काढणार आहोत. या मोर्चांमध्ये एक पाच पन्नास प्रश्नांचं निवेदन आम्ही देतोय.
वॉर्ड ऑफिसर यांना विनंती आहे की लवकरच हे प्रश्न सुटावेत, अन्यथा आज जो मोर्चा आम्ही बाहेर काढलेला आहे तो कदाचित महानगरपालिकेचे वॉर्ड अधिकारी यांच्या कॅबिनमध्ये सुद्धा घुसायला महाराष्ट्र सैनिक कमी करणार नाही. मला असं वाटतंय की खरं म्हणजे आम्ही शांततेचे मोर्चे काढतोय, आंदोलनं करतोय. आमचे दोन्ही मोर्चांची पार्श्वभूमी आपण पाहिली तर आम्ही शांततेने मोर्चे काढले, पण इथले सिनियर पी आय यांच्याबरोबर माझं चहा कॉफी न झाल्यामुळे आत्ताच त्यांनी मला ऑफर दिली चहा चहा नाही कॉफी प्या प्यायला या म्हणून, त्यांनी नोटिसा दिल्यात. मग कुठली बंदी आहे मोर्चाला आणि आंदोलनाला? बरं, कुठल्या पद्धतीचं प्रशासन पोलिसांवर दबाव आणतंय किंवा इथले वनमंत्री आमदार दबाव आणतायत? बेलापूरला बेलापूर असेल, नेरूळ असेल, इथे आम्ही शांततेचे मोर्चे काढले. साधे एक नोटीस काय, साधे कलम आम्हाला पाठवलं नाही पत्र. मला वाटतं पहिल्या दोन मोर्चाची पार्श्वभूमी जर इथल्या सिनियर पी I यांनी तपासली असती तर आम्ही आजचा मोर्चा थाळीनाद मोर्चा रीतसर परवानगी घेऊन काढतोय. पण मला माहीत नाही की आमच्या मोर्चामुळे कुणाला कुठल्या राजकारण्यांना इथल्या भीती वाटते आणि कुठल्या महापालिकेच्या अधिकाऱ्यांना भीती वाटते. जर प्रश्न सुटले नाही तर मी आपल्या समोरच पोलिसांना सांगतोय की हे आंदोलन शांततेने होणार नाही. आणि एवढंच पोलिसांना असेल तर मनसेला नोटिसा पाठवण्यापेक्षा इथे अवैध धंदे करणारी जी लोकं आहेत, जे अनधिकृत डान्सबार चालवणारी लोकं आहेत, त्यांना सुद्धा नोटिसा द्या आणि त्यांचे डान्सबार बंद करा. म्हणजे मी समजून घेईल की इथले सिनियर पी आय जे आहेत ते बाबा कायदा सर्वांना समान अशी वागणूक देत आहेत शंभर टक्के. आणि आम्ही काय या दबावाला बळी पडत नाही. आम्हाला नोटिसा काय, आमच्यावर गुन्हे दाखल केले तरी महाराष्ट्र सैनिक दुसऱ्या दिवशी रस्त्यावर असतो. माझ्यावर स्वतःवर वीस बावीस केसेस आहे, या सगळ्या महाराष्ट्र सैनिकांवरती केसेस आहे. सिनियर पी आय साहेब माझा फारसा परिचय झालेला नसल्यामुळे त्यांना मी प्रचंड सुशिक्षित आणि सुसंस्कृत नेता वाटत असेल, पण मी आंदोलनातला नेता आहे, सुशिक्षित आणि सुसंस्कृत बरोबर. त्यामुळे या नोटिसांना महाराष्ट्र सैनिक घाबरणारे नाही आहे.
व्हिडिओ जर्नालिस्ट राहुल कदमसह प्रिया रिपोर्ट, Navi Mumbai.